सुका गांजा बाळगणाऱ्या ईसमाच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे वाहनांची तपासणी सुरू असताना गुजरातकडून येणाऱ्या बसमधील एक प्रवाशी इसम संशयितरित्या आढळून आल्याने पोलिसांनी संबंधित इसमाची अंगझडती घेतली असता त्याकडे एक किलोपेक्षा जास्तीचा सुका गांजा पोलिसांना आढळून आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे जागोजागी गस्ती पथक तैनात करण्यात आले असून देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या नगावबारी येथील गस्ती पथकाने तपासणी दरम्यान बसची तपासणी केली असता त्यामध्ये एक इसम संशयितरित्या पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी त्याची तपासणी केली असता त्याकडे एक किलोपेक्षा जास्तीचा सुका गांजा पोलिसांना आढळून आला आहे. पोलिसांनी संबंधित इसमास ताब्यात घेतले असून पुढील तपास देवपूर पोलीस करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने अ, स्थिर surveillance team S S T पथक नगावबारी येथे अ, असलेल्या टीमने अ, एक अ, खरगोन ते शिर्डी असे जाणारे बस चेकिंग केली. त्या बसमध्ये त्यांना गांजा सदृश्य पदार्थाचा वास आला पोलीस टीमला आणि त्या त्या आधारे एका इसमाची झडती घेण्यात आली. त्या झडतीमध्ये आम्हाला एक किलो आठशे ऐंशी ग्रॅम इतका अ, कोरडा गां गांजा हा एन डी पी एसच्या अंतर्गत येणारा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे. अ, तर या गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे, परंतु स्थिर सर्वेलन्स टीम ला चांगलं यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये अ, शाखा अभियंता श्री बोरसे, त्याच्यानंतर पोलीस अंमलदार एस सी साळुंके, महाजन आणि शिंदे अ, असे होते. या आणि त्या या कारवाईसाठी आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Indve, P S I Vasave, P S I Talekar आणि इतर सर्व टीम यांनी अ, चांगली मेहनत घेऊन सदर सदर गुन्ह्याची पूर्ण का- कारवाई अ, केलेली आहे. आता सध्या एक आरोपी अटकेत आहे. या गुन्ह्यात अजूनही आरोपी इतर आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि अ, आणि तपास चालू आहे.